सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला सोन्याचं अंड देणारी कोंबडी हात लागणार आहे. तुम्ही एका रात्रीत करोडपती होणार आहात. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी जरूर लिहा आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. मित्रांनो, तयार व्हा, कारण तुमच्या नशिबात असा स्फोट होणार आहे की तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून जाणार आहे. ज्या गोष्टी आजपर्यंत तुम्ही दुसऱ्यांकडे पाहून हळहळत होतात, त्या आता तुमच्या घरी शोभा वाढवण्यासाठी येणार आहेत. जी गोष्ट लोकांना मिळवण्यासाठी तडफडावी लागते, ती सोनं देणारी कोंबडी स्वतः तुमच्या हाती चालून येणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सांगत आहेत की आता तुमचं नशीब अशा प्रकारे बदलणार आहे की एका रात्रीत तुम्ही करोडपती व्हाल. बँकेतील बॅलन्स अचानक वाढेल, अडकलेले पैसे वायाच्या वेगाने येतील आणि जमिनी प्रॉपर्टीच्या व्यवहारात इतका जबरदस्त नफा होईल की लोक पाहून आश्चर्यचकित होतील. आज जी भविष्यवाणी तुमच्यासाठी सांगितली जात आहे ती 100 खरी ठरणार आहे. ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण सोनं देणारी कोंबडी आता तुमच्या हाती लागणार आहे, ज्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य एका रात्रीत पालटून जाईल. तुमची गरिबी मुळासकट नष्ट होईल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही विचार करत असाल की हे सर्व तुमच्या आयुष्यात कसं घडणार आहे. हे खरंच एखादं चमत्कार आहे का? होय, हे इतकं सोपं नाही, पण हे सर्व काही तुम्ही केलेल्या पुण्यकर्मामुळेच शक्य होणार आहे. तुमच्या कुंडलीत धन, लक्ष्मी आणि राजयोग तयार होत आहेत, ज्यामुळे तुम्हाला इतकं धन मिळेल की तुम्ही आजूबाजूच्या लोकांवर राज्य कराल आणि राजासारखं जीवन जगाल. सोनं देणारी कोंबडी मिळणं म्हणजेच तुम्हाला दिवसेदिवस आणि रात्रीदिवशी प्रगती मिळणार आहे आणि या प्रगतीमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला सतत धनाची प्राप्ती होत राहील, मग ते नोकरीत प्रमोशन किंवा इन्क्रीमेंटच्या रूपात असो किंवा व्यवसायात मोठ्या डीलच्या माध्यमातून असो. सिंह राशीच्या लोकांनो, महादेवांच्या कृपेने तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेचा लाभ होऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
आता तुमच्या आयुष्यात लहान सहान गोष्टींसाठी तडफडण्याचा काळ संपला आहे. तुमचे मोठमोठे स्वप्नही आता कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण होतील. तुमच्यासह तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यात बदल होईल. घरातील प्रत्येक सदस्याच्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मुलांना त्यांच्या इच्छेनुसार शिक्षण, करिअर किंवा इतर काही मिळवण्यात अडचण येणार नाही. ज्याच्याकडे धन नसतं त्याला समाजात देखील योग्य मान मिळत नाही. लोक त्याला दुर्बल समजतात, त्याच्या बोलण्याचं महत्त्व समजत नाही. पण आता तुमचं नशीब उजळणार आहे. तुम्हाला खूप धन मिळणार आहे, बँकेतील बॅलन्स वाढणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, समाजासह तुमचे नातेवाईक, शेजारी तुमचा सन्मान करतील, तुमची स्तुती करतील. पण एकीकडे हे सर्व मिळणार असतानाच तुम्हाला सावध राहणंही गरजेचं आहे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या आजूबाजूला दोन प्रकारचे लोक असतात, एक जे तुमच्या आनंदात सहभागी होतात आणि दुसरे जे तुमच्या यशावर जळतात. अशा लोकांपासून विशेषतः सावध राहा आणि मिळणारी शुभ बातमी सर्वांना सांगण्यापासून टाळा. अनेक वेळा आनंद येण्याआधीच इतरांची वाईट नजर लागते आणि सगळं बिघडतं. म्हणून हा व्हिडिओ एकटे पहा आणि त्यानंतर ठरवा की कोणाला सांगायचं आणि कोणाला नाही. आता जेव्हा सोनं देणारी कोंबडी तुम्हाला मिळणार आहे, तेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती इतकी चांगली होईल की तुम्ही दुसऱ्यांनाही मदत करू शकाल. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग तुमचे चांगले कर्म दर्शवतील. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील काळात तुम्हाला आणखी कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत, तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या पुढच्या भागात मिळेल. महालक्ष्मी योग आणि राजयोगाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात जबरदस्त बदल होणार आहेत. या काळात तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला भरपूर लाभ मिळेल, मग ती नोकरी असो किंवा स्वतःचा व्यवसाय. जर तुम्ही महादेवाचं नाव घेऊन एखाद्या नवीन कामाची सुरुवात केली तर तुम्हाला मनासारखा यश मिळेल. विशेषतः जे लोक प्रॉपर्टी, बिल्डिंग मटेरियल किंवा रॉ मटेरियलच्या व्यवसायात आहेत त्यांना सतत नफा होणार आहे. असं वाटेल जसं सोनं देणारी कोंबडीच हात लागली आहे. महिलांसाठी देखील हा काळ अतिशय अनुकूल आहे. त्यांचं कोणतंही लहान मोठं काम त्यांना समाजात सन्मान आणि योग्य मोबदला देऊन जाईल. हा काळ त्यांच्या जीवनाला नवीन दिशा देईल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या मुलांच्या संदर्भात एखाद्या शुभकार्याची सुरुवात होऊ शकते. त्यांना चांगली नोकरी, शिक्षणात यश अशा शुभ बातम्या मिळण्याचे योग आहेत.
जर तुमचं मूल विवाह योग्य असेल आणि तुम्ही त्याच्या विवाहासाठी चिंतेत असाल तर आता विवाहयोग तयार होत आहे. पण या दिवसात तुम्ही काही गोष्टींचं विशेष लक्ष ठेवा. तुमच्या वाणीवर संयम ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा आणि चुकीच्या विचारांचे लोक टाळा. कोणाशीही अनावश्यक वादविवाद टाळा. तुम्हाला या काळात व्यवसाय संबंधित प्रवास करावा लागू शकतो, पण त्यात अनावश्यक खर्च टाळा, अन्यथा आर्थिक अडचणी येऊ शकतात. प्रवासामुळे तुम्ही थोडं थकून जाऊ शकता, मानसिक तणाव येऊ शकतो. त्यासाठी योग्य उपचार घ्या, मन शांत ठेवा, मेडिटेशन करा, यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होईल. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल, वैवाहिक जीवन आनंदी राहील. सिंह राशीच्या लोकांनो, महिला किंवा पुरुष दोघांसाठी हा काळ वैवाहिक समन्वय प्रस्थापित करण्यासाठी अनुकूल आहे. जीवनसाथीला वेळ द्या, त्यांची आवड लक्षात घ्या, त्यांचा सन्मान करा, त्यांना आवडणाऱ्या वस्तू घ्या, तुमचं नातं अधिक गहिरं होईल. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसारच यश आणि धन मिळतं, पण अनेकदा काही कारणांमुळे नशिबातलं धनही अडकून राहतं. पण काही उपाय करून तुम्ही तुमचं जीवन सुखी बनवू शकता. तुमच्यासाठी हा काळ सोनं पे सुहागा ठरणार आहे, कारण सर्व ग्रहांनी आपापली राशी बदलली आहे. या गोचरामुळे तुम्हाला खूप काही मिळणार आहे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. पण लक्षात ठेवा, यशाच्या मार्गात तुम्हाला भटकवणारे लोकही भेटतील जे तुमचं नुकसान करू पाहतील. अशा लोकांपासून सावध राहा, कारण हे बाहेरचे लोक नसून तुमचेच नातेवाईक, शेजारी किंवा घरातले कोणी असू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, लक्ष्मीमातेची आणि गणेशजींची पूजा नित्य करा. त्यांच्या आवडीचे फळ, फूल, मिष्टान्न अर्पण करा. गणपतीला दुर्वा अर्पण करा. लक्ष्मीमातेला पांढऱ्या तांदळाची खीर, मखाण्याची खीर, कमळत्याची खीर किंवा पांढरी मिठाई अर्पण करा. दररोज घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचा दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मीमाता प्रसन्न होतील आणि तुमच्या घरी सदा वास करतील. तुमच्या जीवनात इतकं धन बरसेल की तुम्ही इतरांचीही मदत करू शकाल. जर तुम्हाला मोठा धनलाभ हवा असेल तर शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीमातेच्या मंदिरात झाडू दान करा आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करा. असं केल्यास लक्ष्मीमाता प्रसन्न होतील आणि तुमच्यावर कायम कृपा करतील. तुमच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता भासणार नाही.